वेद मंत्रों का यही उच्चारण होता है, हैं? वेद मंत्रों का बढ़िया ध्यान करेंगे। समुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्ण देवा लक्ष्मीपतेः तेषां।
प्रसाद आजचा महाभंडारा. Komal Kharat. मित्रांनो, खूप खूपच भारी वाटलं. आजचा दिवस म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही.
माझी स्किन लय रफी रफी झाली, रफी रफी बोलतो की नाही का, अरे Komal मला मोशन लावायचं म्हणून भेटलं नाही. Hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel.
So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel.
आज खूप जास्त स्पेशल आहे आणि एक्साइटिंग मॉर्निंग.
आज खूप स्पेशल दिवस आहे,
आम्ही मॉर्निंगला पटकन उठलेलो आहेत कारण की
कारण आज आज माझी बायको जी आहे ना ती जाम खुश आहे. का खुश आहे? कारण आज तीन महिना आधी हजेरी लावलेली.
येस, आणि ते लवकर भेटत नाही.
हा
काय तर आपण आपलं स्वामींचं मठ आहे, तिथे आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे आणि मला खूप इच्छा होती खूप दिवसापासून की मी असं करावं काहीतरी आणि म्हणजे आपण स्वतः तिकडे पूजा वगैरे मध्ये बसतो, सो मला ते खूप आवडलं.
यस, म्हणजे मॉर्निंगला आमच्या हाताने पूजा वगैरे होईल, आमच्या हाताने स्वामींना नैवेद्य दिलं जाईल आणि तेच जेवण सर्वांना होईल.
तर मी विचार केला येस येस महाप्रसाद सगळ्यांना होईल. तर
म्हणजे दर गुरुवारी आणि दर दर संडेला असतं. तर तीन महिना आधी आमच्या मॅडमनी हजेरी लावलेली, आता तो दिवस आलेला आहे, उद्याचा दिवस.
येस,
सो यासाठी आमच्यासाठी तो खूप Special Day आहे.
आणि आम्ही खूप दिवसापासून वेट करतो त्या दिवसाचे. सो विषय असा आहे की आता पटकन आपण रेडी वगैरे झालोय आणि आता निघायचं आहे. मला रेडी वेडी व्हायचं, मस्त साडी वगैरे वेअर करणार आहे मी. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा आणि खूप मजा येणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे गाईज आजच्या व्लॉगमध्ये. So thank you so much guys, जर तुम्ही लाईक वगैरे केले असेल आणि कॉमेंट केले असतील. आता पूजाला जायला तर मी एक्सायटेड आहेच, पण तुम्हाला माहिती आहे आता वेडिंग सीझन सुद्धा चालू होतं आहे, क्रिसमस येते, न्यू इयर येते आणि आपल्याला ना आपली स्किन ग्लो झालेली आपल्या मुलींना आवडतं, आपल्या सगळ्यांना नटापटा प्रॉपर झालेला पाहिजे. माझे काही फ्रेंड्स आहेत ना, ते लोक पार्लर वगैरेला जातात, त्यांचं टेम्पररी सोल्युशन बघतात, पण मला ना टेम्पररी सोल्युशन आवडत नाही, मला परमनंट सोल्युशन आवडतं. सो मी ना एक गोष्ट शोधून आणली आहे माझ्यासाठी की मी माझं परमनंट सोल्युशन केलं पाहिजे. माझी स्किन खूप खराब होत चाललेली. सो मी विचार केला नाही आता बस झालं, इफेक्टिव्ह प्रोडक्ट्स आपल्याला यूज करायचे आहेत. तर मी Cureskin app download केला, त्याच्यावरती काही फॉर्मॅलिटीज आहेत ज्या मी फिल केल्या, नाव नंबर वगैरे सगळं, जेंडर वगैरे, आणि त्याच्यावरती मी डर्मॅटॉलॉजिस्टसोबत चॅट करायला सुरुवात केली. तिथे काही क्वेश्चन्स विचारले गेले, आपण कुठले प्रोडक्ट्स आत्ता यूज करतो रिसेंटली आणि कुठले प्रोडक्ट्स यूज केलेत, काही ॲलर्जी आहे का, प्रेग्नेंट आहे का, इरेग्युलर पिरियड्स वगैरे आहे की नाही. सो हे सगळं काही विचारलं, म्हणजे काही गोष्टी आहेत जे विचारले जातात. आपल्या फेसचा front photo, side face photos घेतले जातात, त्याच्यावरती आपल्या स्किन अनालाइज केली जाते, डिटेक्ट करतात की आपल्या स्किनमध्ये कुठला प्रॉब्लेम आहे, जसं की डाग आहेत, ॲक्ने आहेत आणि त्या हिशोबाने आपल्याला आपली कस्टमाइज, आपली पर्सनलाइज किट बनवून दिली जाते. आणि ती किट प्राईस आहे around fifteen hundred to two थाउजंडपर्यंत असते. डर्मॅटॉलॉजिस्टसोबत बोलतो, त्यांच्यासोबत चॅट करतो, त्यांना आपल्या स्किनबद्दल रिलेटेड काही क्वेरीज आहेत त्या आपण विचारतो. ते सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि याच्यानंतर आपल्याला फॉलोअपसुद्धा घेतलं जातं. जसं की मंथली ते लोक फॉलोअप घेतील की आपल्या स्किनचं काही प्रॉब्लेम झालाय का, इफेक्ट पडलाय का, सगळं फॉलोअप घेतलं जातं. सो मला असं वाटलं हे बरं आहे ना बाबा, घरी बसल्या बसल्या आपल्याला सगळं काही करायचं, आपल्याला कुठे जायची गरज नाहीये. मला ना पर्सनलाइज किट बनवून दिलेली आहे, ती आहे इथे आणि मी काही दिवसापासून यूज करते. ही किट आहे ती आणि याच्यामध्ये मला काही प्रोडक्ट्स दिलेले आहेत, जसं की क्लिन्झर दिले, डे नाईट क्रीम दिलेले आहेत, कसं काय यूज करायचं ते सगळं काही मला सांगितलेलं आहे. इफेक्टिव्ह तर खूप आहे, तुम्ही बघू शकता मला ग्लो किती आलेला आहे. आणि माझी स्किन मी जसं तुम्हाला साईडला दाखवलेलं आहे की कसं दिसत होती आधी, किती इफेक्ट पडलेला आहे. एक महिना झाला मी हे प्रोडक्ट्स यूज करते आणि मला चांगल्या बऱ्यापैकी असा इफेक्ट पडलेला आहे. जर तुम्हाला काही कन्सर्न असेल तुमच्या स्किन रिलेटेड तर तुम्ही Cureskin app download करा. माझा coupon code K K hundred use करून तुम्ही मिळवू शकता hundred rupees off. So link डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पिनसुद्धा गेलेली आहे. सो तुम्ही सुद्धा रेडी व्हा माझ्यासोबत स्किन केअर रुटीन. डे नाईटचे काही प्रोडक्ट्स दिलेले आहेत. आता हा आहे क्लिन्झर फेस वॉश, हा मी यूज केला आहे. मी सकाळी उठल्या उठल्या फेस वॉश करून घेतलेला आहे. आता बाहेर जायचं म्हणजे सनस्क्रीन यूज करणं गरजेचंच आहे. सो मी यूज करते आता सनस्क्रीन. आता बाहेर जायचं म्हणून आपल्याला पटापट रेडी व्हायला लागेल आणि आपण सनस्क्रीन यूज करून पण आपली स्किन प्रोटेक्ट करून घेऊ. नाईटला फेसला लावण्यासाठी जेल आणि थोडंसं टॅबलेट्स वगैरे काही दिलेले आहे. ओके, सो माझी स्किन केअर झालेली आहे आणि आता मी जात आहे रेडी होण्यासाठी. आपल्याला पूर्ण ब्लॉग बघायचा आहे, स्किप कुठेच करू नका आणि स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही सुद्धा.
आणि अन्नाची पूजा होणार. हे आजचं अन्न, सो हे मग प्रसाद चालू होईल, महाप्रसाद.
चलो हाँ, रायु करने के लिए अब तो पति पत्नी ही बैठते हैं, ठीक।
दाल भात भाजी पुरणपोळी आणि हे.
अगर आप लोग नहीं पति पत्नी हो ना, हाँ तो फिर तो बैठना ही पड़ेगा। वेद मंत्रों का यही उच्चारण होता है, हैं वेद मंत्रों का। और यह ध्यान करेंगे। समुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णका शोभालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि या पठे जुहुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटस्य विघ्नस्तदेवा लक्ष्मीपतेः तेषां गृहं तामिहो गहे श्रियं त्रिभुवनिताजानि तरले समानाय स्वाहा. दो चम्मच पानी वाटीला. हरे ओम भूमि सुतो बुधस्या गुरुश्च शुक्रा समाविष्णु शिव शक्तिरो ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय श्री स्वामी नारायण.
इथे असणार आहे महाप्रसाद आजचा महाभंडारा. Komal Kharat Virar, धन्यवाद. <laughs> तू बघितलं?
चांगलं वाटतं ना? आत्ताच बघितलं जस्ट.
जस्ट बघितलं? मी पण जस्ट बघितलं. मी कॅमेरा फिरवता फिरवता बघितलं.
मुंग्याला पायाला.
इथे मस्त भंडारा असणार आहे. श्री स्वामी समर्थ. मेकअप दीड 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 ता- दीड तासाचे मेकअप काय ना, पण चांगला वाटतंय ना?
जाऊ का सगळे कुठे रे? एवढे कुठं?
दीड तासाचा मेकअप. श्री स्वामी समर्थ.
<laughs>
हा, आई जाते.
महाराज स्वामी.
समोरून घे.
जास्त वेळ थांबू नका गाडी.
करें। आप सभी लोग महाप्रसाद लेके जाएंगे। धन्यवाद। स्वामी समर्थ महाराज की जय। गणपति बाप्पा। अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा नैवेद्याचा ताट आहे. मला पुरणपोळी. Yes, thank you mummy.
Komal
आणि हे जेवण कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
मन प्रसन्न. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ वगैरे बघून वाटला असेल छान. आणि इथे फक्त मानकरी वगैरे बसतात, बाकी खाली जे आहे ते महाभंडारासाठी बसलेले आहे. इथे मानकरी वगैरे जे महाप्रसाद वगैरे देतात त्यांच्यासाठी असतात. हिरो जेव, पोटभर जेव. खूप छान, खूप प्रसन्न वाटलं. स्वामींची इच्छा असेल तर परत आमच्याकडनं महाप्रसाद देतील, त्यांची इच्छा असेल तर परत एकदा, कारण खूप खूपच भारी वाटलं. आजचा दिवस म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. कधीच नाही विसरू शकत, एवढा भारी दिवस गेला आजचा.
मला पण खूप छान वाटलं.
खरंच जेन्युअनली बोलतोय.
आणि आम्ही किती दिवसापासून वाट बघत होतो, दोन तीन महिने झाले असतील ना. आलो आम्ही आता जस्ट दोन वाजलेत, आम्ही आता पोहोचलो घरी.
ए रोहित,
झोपल्या झोपल्या बसली, आपलं बसल्या बसल्या झोप.
झोप बसल्या
ऐका ना, मॉर्निंगला उठली, उठल्या उठल्या ना एवढं असं बोचकं घेतलं आणि इथे येऊन टाकलं.
मेरे जैसा हो गया तेरा.
हे बघा, हा पसार आहे. आणि तुम्ही म्हणता की हिची तारीफ करत नाही. खरं तर मला तुम्ही सांगा, तारीफ मी हिची करू का ह्यांची करू, काय करू?
पण मी लावलं ना त्याला, मग मग
माझी बायको सुंदर आहे, पण पिल्लू सुंदर आहे माझी एवढीशी बात. आज खूप भारी वाटलं, शपथ आहे मस्त.
मला खरंच खूप छान वाटलं.
आणि मी विचार करतोय की माझ्या वाढदिवसानिमित्त सुद्धा मी करू. बघू, स्वामींची इच्छा असेल तर स्वामी करून घेतील. माझ्या बड्डेला मी आता अक्कलकोटला गेलेलो या बड्डेला. सो नेक्स्ट बर्थडे स्वामींची इच्छा असेल तर मठात होईल.
वा, Very nice.
भारी वाटलं ना?
हो, मला तर खूप
आणि हा गाईज, सगळ्यात जास्त मेहनत असेल तर या आपल्या वरदची कॅमेरा मागची मेहनत. बिचारा इकडे तिकडे तिकडे इकडे नुसता हिंडत होता व्लॉग वगैरे घेऊन, आणि अख्खा व्लॉग जो आहे तो ह्यांनी कव्हर केलेला आहे.
कव्हर केलाय.
आणि ह्यांनी काहीतरी नवीन बिझनेस सुद्धा चालू केलेला आहे, इंस्टाला पेज टाकलेलं आहे, काहीतरी हा मंथली पॅकेज वगैरे चालू करतोय.
हम्म. हम्म.
आणि सात आठ लोकांनी बुकिंग सुद्धा केलेली आहे. बोल ना तुझ्या तोंडाने, तुझ्या तुझ्या तोंडाने बोल,
नाही, तूच सांग.
लास्ट.
तुझ्या तोंडाने बोल. तुझा नंबर सांग ज्याच्यावर तुम्हाला रील्स वगैरे, व्लॉग्स वगैरे किंवा थंबनेल्स वगैरे, कुठलाही फोटो वगैरे, व्हिडिओ वगैरे ऑल
तूच सांग.
ए नाही, ते कॉल करते ना बाप दादा आणि Komal दीदी आहे का,
काही,
हा.
कारण की खूप लोकांनी असं केलंय पहिले.
हा तर एडिटिंगची काही कामं असेल तर नंबर इथे टाकलेला आहे, तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
कामाचं नाही, काम कामासाठीच करा यार.
कसं वाटलं रोहित तुला?
कामा
मस्त वाटलं, मस्त वाटलं, भारी
हा जाम भारी वाटलं ना?
बरोबर आहे, बोलणं गरजेचं आहे.
वाटलं.
काय बोलते?
त्याला कामासाठीच कॉन्टॅक्ट करा प्लीज, कारण की याला आधी पण झालं तर म्हणजे नाही तुमच्याबद्दल लय विचारतात कुठे आहे कोण, बाप दादा कुठे आहे, Komal दीदी कुठे आहे.
हा प्लीज.
काम असेल तर करा कॉन्टॅक्ट.
येस येस. सो आता हा पसारा कधी ठेवतेस?
हा ठेवते ना, आता जस्ट आले, बसू दे जरा.
ठीक आहे, मला असं वाटतं आता आम्ही चेंज वगैरे करावं. आणि आज गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी खूप चांगलं झालं, मस्त झालं. तसे पण आम्ही मठात किंवा बाबांच्या मंदिरात जातोच गुरुवारी, तर आज गुरुवारचं दर्शन सुद्धा झालं आणि सगळं झालं. हा इथे साडी बघा, माझा फुल लुक पण बघितलं नसेल ना तुम्ही?
मी कशी दिसते आता? माझी साडी जरा वा- वाकडी तिकडी झाली.
प्लीज कोणी वॉच बघू नका, बायकोने गिफ्ट दिलेली आहे.
नाही, तू मगाचपासून दाखवतोय तेच.
नाही ते वॉच बघू नका, बायकोने गिफ्ट दिलेली वॉच आहे.
हा, मी आता बघ
कानातले कानातले बघू नका, कानातले मी घेतलेत.
आई
म्हणजे ऍक्च्युली मी ह्याला मॅचिंग करायला घेतलंय.
याला बघू नका, हा माझा आहे.
आ एक कुछ अलग था, एक कुछ अलग था.
एक डोळे बंद करून ठेव.
मग आम्ही ब्लॉग का बघू?
असं वगैरे असं.
असं बघा, म्हणजे या साईडने ही दिसेल ना.
असं का असं ते मला सांगा कमेंट करून. साडी बिडी मस्त, ब्लाऊज वगैरे शिवलेला आहे. अं, ही साडी माझी नाही आहे, तुम्ही कमेंट करतील लिंक दे वगैरे, तर ही साडी माझ्या बहिणीची आहे आणि तिचं ब्लाऊज ब्लाऊज शिवलेलं होतं म्हणून मी पटकन बोलले की हिचीच घालते, असा विषय.
तरी पण आम्ही लिंक देऊ. नाही पण सो गाईज, या साडीची जी लिंक आहे ती दिलेली आहे, टॅप करा आणि जाऊन पाहिजे तेवढी शॉपिंग करा. या शर्टचा सुद्धा या शर्टची सुद्धा लिंक मी दिलेली आहे, लिंकवर टॅप करा आणि हा खाकी शर्ट सुद्धा बाय करा.
खाकी
खाकी शर्ट आहे हा, खाकी कपडा म्हणतात त्याला.
खाकी कुठे? वाईट आहे. खादी खादी.
खाकी
खाकी.
जिसको बोलने नहीं आ रहा वो प्रमोट करने चला है साला. गाईज जो आम्ही कॉन्टेंट काढलेला आहे, आता मी एक जेन्युअनली सांगतो, मला तर तू एक्सप्लेन करशील तर भारी आहे.
त्याच्या आधी काय होतं रे?
रफी रफी.
लिसन, जो कॉन्टेंट काढलेला आहे मम्मी सोबतचा, तुम्ही बघितलं असेल माझ्या इंस्टाला, तो कॉन्टेंटचा विषय रिअलिटीमध्ये असं झालेला की मी आणि Komal आम्ही बोईसरला चाललेलो.
काय का आम्ही दोघं रिक्षामध्ये होतो.
हा,
मी मध्ये, बॉबी मध्ये बसला, मी साईडला बसले आणि एक मुलगी म्हणजे पॅसेंजर होती बाजूला बसली. हा बॉबी बॉबी मध्ये हा.
मला यांनी मुद्दाम मुद्दाम बसवलेला त्या पोरीच्या बाजूला यांनी.
मी म्हणलं सरळ बॉबी, मला कंटाळा आला, मी तिकडे जाऊ इकडे जाऊ काय फरक पडतो, तरी माझाच आहे.
बरोबर बरोबर.
छोटीच पोरगी होती तेव्हा.
हा छोटी पोरगी होती, नाही एवढी छोटी नव्हती, मोठी होती. <laughs> तर नाही का बॉबी म्हणतो माझी स्किन लय रफी रफी झाली. म्हणलं, रफी रफी जावेद रफी.
भाई कुछ भी बोलो पर कॉन्फिडन्स अपना बहुत है.
हा, बॉबी रफी रफी रफ झाली स्किन. हा ठीक आहे. मग नंतर बोलतो की नाही का अरे Komal मला मोशन लावायचं वर भेटलं नाही.
बोलो Komal रफी रफी झाले, मला ना मोशन लावायचं रे पण भेटलं नाही.
आणि जोरात बोलताय ती बाजूची पोरगी आणि हा कॉन्फिडेंटली रिअल वाला बोलत होता.
ते अशी शॉक मोशन.
असं म्हणा हा माझ्या विचार करतो, मला बॉबी हे करतो काय लाज घालवतोयस,
हा देखा, इंग्लिश न सीखने का लापरवाही नतीजा.
मोशन नाही तर लोशन आहे. पटेली पण मारतो मला मोशन लावायचं, कधी मोशन लावलेस?
लग्न केलं. मला ना ऍक्च्युली ते मोशन घरी आहेत ना ते लावायचे, पण ते मोशन नाही बॉडी लोशन असतं.
असं असतं, जास्त पटेली मारला ना आपणच सेव पडतो.
थांबाल घसरल पाय ग पाय ग दंडिन डिंडा टक दंडिन डिंडा टक.
नाही नाही, दिदीची म्युझिक, दिदीची म्युझिक.
मला नाही येत.
दीदीचा फेवरेट आहे तो, सिंगिंग करतो.
सांभाळ घसरल पाय ग पाय ग धिंत टाकत धांगता चुकत ना अजून बोलो.
संभाल घसरल पाय ग पाय ग दंडिन डिंडन टक दंडिन
बापरे.
ना.
डिंडा टक.
हा ढिंग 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 टाक. मला नाही पण हा जसं सिंगल बनलाय.
बघा प्रसादामध्ये काय दिलंय.
पुरणपोळी बोल, तू बोल पुरणपोळी.
या पुरणपोळी.
बोल सिंगल बोबडे.
गाईज आम्हाला प्रसादाला पुरणपोळी दिली आहे. सो I like आणि माझं खूप फेवरेट आहे पुरणपोळी. आणि अजून सुद्धा प्रसाद दिलाय, अं, हार दिला, नारळ वगैरे, अजून काय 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 आहे. ठीक आहे. काय कबूतरला दाणे देतोय.
अगं त्याला जाणे देते तर तो
तेव्हा तो कबूतरला दाणे देण्यापेक्षा दोन दाणे तूच खा ना. असं बोललो, बोला काय बोललो असेल.
हा.
थांबा, ए रोहित कबूतरचा आवाज काढून दाखव.
तो बसला पण तसाच होता बघ.
रोहित लवकर आहे, लवकर आहे. रोहितकडे हिडन टॅलेंट आहे, हिडन टॅलेंट. रोहित दाखव आपला कबूतरचा आवाज.
नाही स्पीकर
मेवढ झाला, मेवढ झाला.
व्हॉल्यूम व्हॉइस म्यूट झालं. परत परत नीट नीट.
Volume five,
silent.
Wire आली.
थांब रे थांब. ए, मला असं वाटतं बाहेरचा आवाज येतोय.
volume five.
हा, हे बघ, हे बघ, आता येईल. हा, तुझ्या आता थांब थांब रे थांब रे, सॉरी. कर. आला आला आला, थोडा आला. तो आवाज वाढवा लागेल. सो आमच्याकडे कबूतर आहे आणि तोच कबुतरांना दाणे टाकतोय, म्हणजे त्यांच्या मित्रांना,
Wire उंदराने कतरली.
म्हणून कमी आवाज येतो.
थोडं थोडं टाकायचं.
सो अशा प्रकारे व्लॉग जो आहे तो आपण आता एंड करूया. श्री स्वामी समर्थ. आणि I hope तुम्हाला हा व्लॉग बघून खूप प्रसन्न वाटला असेल आणि तुमची सुद्धा इच्छा असेल तर स्वामींच्या मठात तुम्ही सुद्धा असं करू शकता. भुईगावमध्ये मठ आहे आपलं. आणि अं, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
भेटू नव्याने नवीन ब्लॉग सोबत परत एकदा. म्वा.
Love you guys, bye bye, take care.